नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे butterchickenrecipe. तर ही रेसिपी आहे ना अगदी रेस्टॉरंटसारखीच तयार होते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेला आहे. तर चिकन स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर असे छान काप करून घेतलेले आहेत पातळ. तर आता ना चिकनचा मसाला बनवून घेऊ. तर इथे मी 3 चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 ते 1.5 चमचा अद्रक लसूण आणि हिरवी मिरची एकत्र वाटून घेतलेली पेस्ट आणि तर मोठा चमचा 1.5 चमचे असे दही घेतलेली आहे, अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद. तर हे सर्व आहे ना जिन्नस मिक्स करून घेणार आहे. तर सगळं मसाला एकत्र मिक्स होत आहे. तर आता यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ घालत आहे. तर मीठ घातल्याच्या नंतर मी ना इलायची पावडर आणि बटरही घातलेला आहे. तर मोबाईलच्या काही स्टोरेज प्रॉब्लेममुळे ना मला दाखवता आला नाही. तर आता जे बोनलेस चिकन आहे ना या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घेणार आहे. तर यामध्ये ना मी इलायची पावडर अर्धा चमच्यापेक्षा थोडीशी जास्त आणि एक बटर क्यूब घातलेला होता. तर चिकन आहे ना छान मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये घालत आहे 1 चमचा लिंबाचा रस आणि छान मिक्स करून घेणार आहे. तर मसाल्यामध्ये चिकन घालण्याच्या आधी ना मी मीठ घातल्याच्या नंतर इलायची पावडर आणि बटर घातलं होतं ना ते व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर बोनलेस चिकन आहे ते मसाल्यामध्ये छान एकजीव करून घेतलेलं आहे. बटर चिकन आहे म्हणून सुरुवातीला बटर घालणं आवश्यक आहे. तर आता ना मी चिकनला स्मोक करून घेणार आहे. तर त्यासाठी ना मी इथे नारळाच्या नरवंटीचा विस्तव करून घेतलेला आहे, त्यावर बटर घालते आणि ना चिकन स्मोक करायला ठेवते. तर तोपर्यंत ग्रेव्हीची तयारी करून घेऊ. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये घातलं आहे बटर. तर बटर छान वितळल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे 3 ते 4 मोठे कांदे मोठ्या उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. तर ग्रेव्हीसाठी मी हा मसाला बनवत आहे म्हणून मोठे 4 कांदे घेतलेले आहेत. तर कांदे आहेत ना छान परतून घेणार आहे. तर पहा कांद्याचा वरचा जो कच्चापणा आहे ना तो निघून गेलेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि आता छान कांद्यामध्ये ना परतून घेणार आहे. आणि ना मी इथे कोमट पाण्यामध्ये 10 मिनिटं काश्मीरी लाल मिरची आहे ना ती भिजत घातलेली होती, ती देखील आता कांद्यासोबत छान परतून घेणार आहे. तर आता यामध्ये ना काही सुके मसाले घालणार आहे. तर त्यामध्ये घेतले आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. तर इथे लाल तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाले घातल्याच्या नंतर छान परतून घेणार आहे. तर मसाले आहेत ना छान परतून झाल्याच्या नंतर आता यामध्ये घालत आहे 3 मोठे टमाटर कापून घेतलेले आहेत आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत काही आणि थोडेसे काजूचे काप करून घेतलेले आहेत ते घातलेत आणि छान ना टमाटरसोबत मसाल्यामध्ये छान परतून घेणार आहे. तर घातलेले मसाले आहेत ना ते परतल्याच्या नंतर आता यामध्ये घालत आहे थोडासा गरम मसाला. तर गरम मसाला आहे ना मी अर्धा चमचा घेतलेला आहे. तर गरम मसाला घातल्याच्या नंतर आता ना यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्याच्या नंतर एकदा मिक्स करून घेते.
आता ना यामध्ये घालत आहे अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चिमूटभर हळदी पावडर घालून छान आता मिक्स करून घेणार आहे. तर मसाले सर्व मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना यावर झाकण लावून मध्यम गॅसवर टमाटर मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहे एक 3 ते 4 मिनिटासाठी. तर पहा 3 ते 4 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर टमाटरही आहेत ना एकदम मऊ असे शिजलेले आहेत. तर हा ग्रेव्हीचा जो मसाला आहे ना पूर्ण तयार झालेला आहे. तर मसाला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे आणि जे चिकन आहे ना स्मोक करायला ठेवलेलं ते फ्राय करायला घेणार आहे. तर पहा किती असा सुगंध छान येत आहे स्मोक केलेला. तर आता हे चिकन आहे ना फ्राय करायला घेणार आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये ना तेल गरम करून घेतलेलं आहे. तर त्यावर ना एक बटर क्यूब घेतलेला आहे. तर बटर आहे ना तेलामध्ये वितळल्याच्या नंतर आता यामध्ये ना चिकनचे पीसेस ठेवून देते. तर छान चिकनचे पीस आहेत ना फ्राय करून घेणार आहे दोन्ही साईडनी. तर हे चिकनचे पीस आहेत ना फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये पटकन फ्राय होऊन जातात. तर पहा एक बाजू खालची तयार झालेली आहे. तर मी ना असं चिकनचे पीस आहेत ना ते पलटून घेते आणि दोन्ही साईडनी अशा पद्धतीने छान फ्राय करून घेणार आहे. तर पहा खालच्या साईडची बाजू देखील छान फ्राय करून झालेली आहे. तर मस्त दोन्ही साईडनी ना चिकन फ्राय झालेलं आहे. तर पहा दोन्ही साईडचं चिकन फ्राय करण्यासाठी ना एक 5 ते 6 मिनिटाचा टाईम लागलेला आहे. तर पटकन चिकन फ्राय होतं. तर हे चिकन आहे ना फ्राय झालेलं, तर मी आता वेगळं बाजूला काढून घेते आणि याच पद्धतीने ना राहिलेले चिकनचे सर्व पीसेस ना असेच फ्राय करून घेणार आहे. तर आता ना जो ग्रेव्हीसाठी मसाला तयार करून ठेवलेला होता ना तो थंड झालेला आहे. तर आता ग्रेव्हीचा मसाला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि छान ना मिक्सरला आता एक पेस्ट तयार करून घेणार आहे. तर पहा मिक्सरमध्ये मसाला आहे ना छान पेस्ट तयार झालेली आहे. तर हा मसाला आहे ना यामध्ये थोडे मसाल्याचे जाड असे कण राहिलेले असतात. तर मी आता तो चाळणीमध्ये चाळून घेणार आहे. म्हणजे काय आहे ना जो जाड मसाला आहे ना तो वर राहील आणि आपल्याला एक छान अशी स्मूथ पेस्ट तयार भेटेल. तर अशा पद्धतीने ना मी चाळणीमध्ये हा वाटून घेतलेला जो मसाला आहे ना तर छान गाळून घेणार आहे. तर पहा वाटून घेतलेला सर्व मसाला आहे ना असा चाळणीमध्ये छान गाळून घेतलेला आहे. तर पहा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. तर ना इथे मी तुम्हाला दाखवते मसाला कसा असा मऊसर तयार झालेला आहे. तर पहा एकदम स्मूथली असा मसाला तयार झालेला आहे. तर आता हे चिकनचे जे फ्राय केलेले पीसेस होते ना तर त्याचे मी असे छोटे छोटे पीस करून घेणार आहे. तर पहा या पद्धतीने ना मी छान असे बारीक पीस करून घेणार आहे चिकनचे. तर काय आहे ना रेस्टॉरंटमध्ये देखील बटर चिकनमध्ये असेच पीस केलेले असतात. तर तुम्ही असे हाताने तोडून घेतले तरीही चालतील, नाहीतर चाकूने कापून घेतले तरीही चालेल. तर चिकनचे सर्व पीस तयार झालेले आहेत. तर आता ग्रेव्हीसाठी ना मी कढईमध्ये बटर घातलेला आहे. तर बटर आहे ना एक मोठा क्यूब घेतलेला आहे. तर बटर वितळल्याच्या नंतर ना आता यामध्ये घालत आहे एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला. तर कांदा आहे ना छान परतून घेणार आहे.
तर पहा, कांदा आहे ना छान परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली पेस्ट आहे. तर मी थोडीशी जाडसरच वाटून घेतलेली आहे, ती घालून ना छान कांद्यासोबत परतून घेणार आहे. तर ही फोडणी आहे ना छान तयार करून झालेली आहे. आता यामध्ये घालत आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तर तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाला घातल्याच्या नंतर छान फ्राय करून घेतलेला आहे. तर मसाला आहे ना मस्त परतून झालेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे जे वाटण तयार करून ठेवलेलं आहे ना ते मी यामध्ये घातलेलं आहे. तर आता वाटण घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घेते. तर वाटण आहे ना मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता यामध्ये घालत आहे थोडंसं पाणी. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिलेला होता ना तर त्यामध्येच थोडंसं पाणी घालून, कोमट पाणी आहे हे, तर छान आता मिक्स करून घेणार आहे. तर थोडंसं पाणी घातल्याच्या नंतर आता ग्रेव्हीला ना उकळी काढून घेणार आहे. तर पहा, तुम्ही पाहू शकता उकळी अशी निघालेली आहे. तर आता यामध्ये ना जे चिकनचे पीस करून घेतलेले होते ना बारीक, ते मी घालत आहे. तर चिकनचे पीस घातल्याच्या नंतर ना तर तुम्ही या स्टेजला पाणी वाढवू शकता भाजीमध्ये, पण शक्यतो रेस्टॉरंटमध्ये आहे ना ग्रेव्ही आहे ती मध्यमच असते, जास्त पातळ किंवा घट्ट अशी जास्त नसते. तर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कोमट पाणी आहे. तर ही बटर चिकनची भाजी आहे ना तर थोडीशी थंड झाल्याच्या नंतर ती आणखीन घट्ट होते. तर म्हणून पहा मी असं थोडंसं मध्यमच ठेवलेलं आहे. तर ना आता भाजीला उकळी निघालेली आहे. तर यामध्ये घालत आहे अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर. तर कसुरी मेथी पावडर घातल्याच्या नंतर भाजी छान मिक्स करून घेणार आहे. तर ही बटर चिकनची भाजी आहे ना अगदी रेस्टॉरंटसारखीच तयार होते, एकदम मलाईदार क्रीमी अशी भाजी तयार होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, घरच्या घरी खूपच छान अशी भाजी तयार होते. तर पहा, कसुरी मेथी आहे ना एकदम मस्त अशी मिक्स झालेली आहे, भाजीला उकळी देखील निघालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता यामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे, कापून घेतलेली कोथिंबीर मस्त अशी भाजीमध्ये घातलेली आहे. तर पहा, भाजी रंगही सुंदर दिसत आहे, अगदी रेस्टॉरंटवरून आणल्यासारखी अशी दिसत आहे. तर यावर ना थोडीशी वरून क्रीम घालत आहे. तर 1 ते 1.5 चमचा असा क्रीम घातलेला आहे. तर पहा, वरून फ्रेश क्रीम घातल्याच्या नंतर किती सुंदर अशी दिसत आहे, अगदी रेस्टॉरंटमधून आणल्यासारखीच. तर थोडंसं ना बटर क्यूब घातलेला आहे. तर आता ना भाजी छान एकदम मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता कितीतरी अशी ग्रेव्ही सुंदर अशी झालेली आहे. तर पहा, दाटसर अशी एकदम क्रीमी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ही भाजी आहे ना बटर चिकनची, तर रोटी, नान किंवा बटर रोटीसोबत अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने मी बनवलेली ही बटर चिकनची भाजी आहे ना, तुम्हीही एकदा नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची भाजी कशी तयार झाली. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर पहा, मस्त अशी बटर चिकनची रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी बटर चिकनची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.